वाळूच्या पाच हायवा पकडल्या;अप्पर जिल्हाधिकारी यांची कार्यवाही;अंदाजे दीड ते दोन कोटीचा मुद्देमाल जप्त. गेवराई दि दहा वार्ताहर. गेवराई तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची तस्करी केली जात होती. तसेच गेल्या दोन दिवसांपूर्वी या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांनी गोदाकाठच्या गावांना भेटी दिल्या होत्या. तसेच सावरगाव व सावळेश्वर परिसरातून अवैध भरून येणाऱ्या पाच ते सहा हायवा येडेश्वरी जवळ पकडल्या असल्याची माहिती आहे. तसेच या कार्यवाहीत अंदाजे एक ते दीड कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती आहे. तसेच ही कार्यवाही आज दि दहा रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, गेल्या दोन दिवसांपूर्वी गोदाकाठच्या काही गावांत ग्रामसभेनिमित्त अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांनी भेटी दिल्या होत्या. तसेच परिस्थिती लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वतः पोलीस प्रशासनासह येडेश्वरी मंदिराजवळ या गाड्या पकडल्या असल्याची माहिती आहे. सदरच्या कार्यवाहीने वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. तसेच ज्या हायवा गाड्या पकडल्या आहेत त्याच्यावर यापूर्वीच देखील कार्यवाही झालेली आहे. त्यांना दंड केल्यानंतर शासनाने यानंतर वाळू उपसा करणार नाही असे बंधपत्र तयार करून घेतल्यानंतरही या गाड्या अवैध वाळू वाहतूक करत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. आता यामध्ये दंडात्मक कार्यवाही ऐवजी वाहन जप्तची कार्यवाही करायला हवी, जेणेकरून वाळू माफिया पुन्हा असे करणार नाहीत व सदरची कार्यवाही सावरगाव व परिसरातील येडेश्वरी मंदिराजवळ करण्यात आली आहे. सदरच्या कार्यवाहीत ही अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर, तहसीलदार संदीप खोमणे, गौण खनिज अधिकारी माधव काळे, मंडळ अधिकारी सुनील तांबारे, मंडळ अधिकारी अंगद काशीद सह अनेकजण सहभागी होते.